नमस्कार, I CON TV मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत अ, भाऊसाहेब कचरे. कारण अ, नुकतीच विधानसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे. मला वाटतं विधान परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे.
विधान परिषद.
मला वाटतं ती फक्त शिक्षकांसाठी असते. आणि बघा, अ, निवडणूक आहे शिक्षकांसाठी, मात्र उमेदवार असे असतात की ज्यांना शिक्षकाचा गंध नाही आहे. त्यांनी कधी ब्लॅकबोर्ड बघितला, लहानपणी बघितला असेल, <laughs> मात्र त्यांना त्याची प्रॅक्टिस नाही आहे की ब्लॅकबोर्डवर लिहितात कसं, खडू काय असतो, किंवा शिक्षक ने- नेमकं काम कसं करतो, पालक काय असतात, ते शिक्षकांसाठी असलेले त्यांचे जे प्रॉब्लेम असतात ते कसे सॉल्व करावे लागतात याचा कुठलाही गंध नसलेले व्यक्ती मात्र या ठिकाणी उमेदवारी उमेदवारीसाठी पुढे येत आहेत. अ, आणि खरी तळमळ हीच आहे की शिक्षकांचा जे प्रॉब्लेम असतील तो एक शिक्षकच जाणून असतो आणि त्या जे काही प्रॉब्लेम असतील त्याला न्याय देण्याचं काम एक शिक्षकच करू शकतो. मात्र या ठिकाणी दुविधाभास निर्माण होतोय. आपण अ, भाऊसाहेब कचरे यांच्यासोबतच बोलत आहोत. अ, सर, काय सांगाल की शिक्षक लोकांसाठी निवडणूक आहे, मात्र या ठिकाणी गैरशिक्षक उभे असतात?
तर विधान परिषदेमध्ये शिक्षकांना घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी एक विशेष अधिकार दिलेला आहे. हा विशेष अधि म्हणजे ते त्यांचा प्रतिनिधी विधान परिषद या वरिष्ठ सभागृहात पाठवू शकतात. हे वरिष्ठ सभागृह हे विद्वानांचं सभागृह आहे. विधानसभेने जे निर्णय घेतलेले असतात, जे मंजूर केलेले असतात, त्याची चिकित्सा त्या विधान परिषदेमध्ये होत असते. पण आता हा विशेष अधिकार काही कुठले डॉक्टर, इंजिनियर किंवा वकील, समाजातले इतर कोणाला, शिक्षकांनाच आहे. त्यावेळेस त्यांनी असं एक्सपेक्ट केलं असेल की शिक्षक कुठल्या दबावाला बळी पडणार नाही, कुठल्या आमिषाला बळी पडणार नाही आणि समाजातलं जे चित्रण आहे योग्य, काय योग्य अयोग्य याचा सारासार विचार करून त्याचा प्रतिनिधी निवडेल. शिवाय का असे काही विद्वान उभा राहतील या निवडणुकीमध्ये, समोर येतील की ज्यांना कोणाला निवडावं याच्यामध्ये पण शिक्षकांमध्ये संभ्रम होईल. या उच्च विद्यापीठ जरी उच्च विद्याविभूषित जरी शिक्षक असतील तर त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण होईल. म्हणून इथं प्रेफरन्शियल वोट आहे, प्र-, पसंती क्रमांकाने म-, मतदान करता येतं इथं. म्हणजे जेवढे उमेदवार असतील ना त्या सर्वांना सुद्धा याच्यामध्ये मतदान करता येतं आणि या चाळणीतून जो जाईल तो योग्य उमेदवार त्या सभागृहामध्ये जाईल अप-, अशी अपेक्षा आहे. पण आता काय होत आहे, मागील निवड दोन निवडणुकीपासून आपण पाहतोय जे शिक्षक नाही आहेत त्याच मंडळींचा या मतदारसंघामध्ये शिरकाव झाला आहे आणि अर्थातच जे शिक्षकच नाहीत त्यांना शिक्षकाचे प्रश्न माहीत असण्याचं काही कारण नाही. शिक्षकाच्या काय अडचणी आहेत, ते कसे जगतायत, वर्षानुवर्षे विना अनुदान काय असतं, टप्पा अनुदान काय असतं, आज ट्वेंटी पर्सेंट मिळालं तर पंचवीस दहा वर्षांनी त्यांना ते चाळीस टक्के मिळत आहे, यांची पेन्शन गेलेली आहे, ते मिळण्याची कुठली शक्यता नाही आहे. विनाअनुदानित शाळा आहेत, त्यांना कुठला पे स्केल नाही आहे, दोन चार वर्ष त्यांनी नोकरी केली की चालला तो घरी, म्हणजे असं काही प्रोटेक्शन नाही आहे. आमच्या टी डी एफ संघटनेने हे सर्व प्रोटेक्शन मिळवून दिलेले आहेत.
नाही.
म्हणून जो तो या टी डी एफच्या तिकिटासाठी मागं लागलेला आहे. माग
सॉरी, तुम्हाला थोडं थांबेल मी. जसं ॲडव्होकेट जे असतात, वकील लोक जे असतात, त्यांचेही इलेक्शन होत असतात, मात्र तिथं शिक्षकाला उभं राहता येत नाही. मात्र इथं शिक्षक असून देखील ॲडव्होकेट तुमच्याकडे एंट्री मारतं, याच्यावर काय म्हणणार?
घटनाकारांना असं वाटलं असेल कदाचित शिक्षक कधीच शिक्षक नसलेल्या माणसांना निवडून देतील असं त्यांच्या लक्षात आलं नसेल, नाहीतर त्यांनी तो क्लॉज टाकून ठेवला असता.
बरं सर, एक प्रश्न विचारेल, टी डी एफ नेमकं काय काम करतं? आणि जसं आम आम्ही ऐकून आहोत की टी डी एफने आतापर्यंत जे उमेदवार दिलेत ते निवडून येतात, नेमकं काय कारण?
टी डी एफ ही एक पुरोगामी विचारांची शिक्षक संघटनांची आघाडी आहे. त्याच्यामध्ये माध्यमिक संघ असतील, त्याच्यामध्ये मागासवर्गीय शिक्षकां असतील, त्याच्यामध्ये आश्रमशाळेंचे असतील, ज्युनियर कॉलेजेस आहेत, सिनियर कॉलेजेस आहेत, I T I सर्व संघटनांची ही आघाडी आहे. म्हणजे सर्वांचा टी डी एफचा कुठे ना कुठे टच झालेला आहे, स्पर्श झालेला आहे. त्याच्यामुळं साहजिकच हे असं कोरिलेशन असल्यामुळं जशी आघाडी आहे आत्ताची तशी सर्व शिक्षक संघटनांची आघाडी आहे. म्हणजे इथं मा नाशिक विभागात तरी माझ्या माहितीप्रमाणे शिक्षक परिषद जी भाजप ओरिएंटेड आहे ते वगळता जेवढ्या संघटना असतील तेवढ्या सर्वच्या सर्व संघटना, आता शिक्षक सेनासुद्धा ते सुद्धा याच्यामध्ये इंट्रोड्यूस झालेले आहेत. तर ह्या सर्व शिक्षकांची आघाडी आहे ती, म्हणून इथला उमेदवार निवडून येतोच आणि सभागृहामध्ये तो काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या धोरणाचा पुरस्कार करतो. म्हणजे इनडायरेक्टली राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा या संघटनेचा जो उमेदवार असतो त्यालाच पाठिंबा असतो. आता यावेळेस त्या वरच्या आघाडीमध्ये सेना इंट्रोड्यूस झाल्यामुळं आता शिक्षक सेना सुद्धा आमच्या बरोबरच आलेली आहे.
बरं सर, तुम्ही तुमचा अजेंडा काय असेल, म्हणजे तुम्ही काय आव्हान करणार की आपल्यालाच वोटिंग का करावं?
T D F G अधिकृत संघटना आहे त्यांनी मला उमेदवारी दिली म्हणजे निश्चितच काहीतरी क्वालिफिकेशन इतरांपेक्षा माझ्यामध्ये त्यांना जास्त दिसलेलं आहे. कारण सध्याचे आमदार किशोर दराडे हे सुद्धा टी डी एफसाठी उमेदवारी मागण्यासाठी त्यांनी मुलाखत दिली होती. नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे जे संदीप गुळवे आहेत ॲडव्होकेट, त्यांनीसुद्धा टी डी एफची उमेदवारी मिळावी म्हणून मुलाखत दिलेली होती. जे तुमचे शिरपूरचे आहेत रंधे, त्यांनीसुद्धा याच्यासाठी म्हणजे मुलाखत दिली होती. तुमच्या इथं धुळ्यामध्ये मी ज्यांचं नाव ऐकलं बघा, पदवीधर मतदारसंघामध्ये उभ्या होत्या काय पाटील मॅडम, शुभांगी पाटील मॅडम, त्यांनीसुद्धा याच्यासाठी इंटरव्ह्यू दिली होती. परंतु त्यांना कोणालाही उमेदवारी न देता मला उमेदवारी मिळाली म्हणजे निश्चितच माझं या संघटनेमधलं म्हणजे या विचारामधलं माझं काम मी गेली तीस पस्तीस वर्ष जे करत आलेलं आहे ते कुठंतरी यांना भावलेलं असणार आहे, म्हणून मला उमेदवारी मिळालेली आहे.
भाऊसाहेब, पण आपण बऱ्याच वेळेस ऐकतो की शिक्षक लोकांचे जे प्रॉब्लेम आहेत ते आधी जसे होते तसेच आता पण आहेत, असं तुम्हालाही वाटतं का? नेमकं काय कारण असेल?
नाही, शिक्षकांचे प्रॉब्लेम वाढत चाललेले आहेत. विनाअनुदानित आलं, टप्पा अनुदान आलं, पेन्शन गेली, वेगवेगळ्या शाळा निघाल्या, विद्यार्थी संख्या कमी झाली, ग्रामीण भागातल्या अनुदानित शाळा हळूहळू विझत चालल्या. त्याच्यामुळं शिक्षक काही आता इंग्लिश आणि मॅथचे शिक्षक जर नसतील तर ग्रामीण भागातलं एज्युकेशन कसं काय पुढं जाईल? आणि शिक्षणापासनं सरकार थोडंसं त्याच्यापासनं अंग बाजूला घ्यायला लागलं आहे असं एक दिसतंय. आता विनाअनुदानित शाळा ठीक आहे, सरकारचा खर्च अनुदानितसाठी होतो, पण विनाअनुदानित शाळामध्ये सरकारचा तर काही खर्च होत नाही. परंतु त्या शाळेमधले जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांचे काय अवहेलना होते, त्यांना स्केल आहे का, त्यांना पगार किती दिला जातोय, त्यांना पेन्शन आहे का, त्यांना दरमहा किंवा प्रो पे ज्याला म्हणतो आपण सर्व्हिस प्रोटेक्शन, तसं संस्था चालक कधी त्यांना मन मानेल पद्धतीनं काढून टाकू शकतात. तसं नाही त्यांना अनुदानित शाळेमध्ये ते नाही आहे. आणि आज जे पाहतोय आपण ह्या प्रश्नांना हे शिक्षक नसलेले जे मंडळी त्या विधान परिषदेमध्ये गेली ना, त्यांनी साधा स्पर्शसुद्धा केलेला नाही, त्याची चर्चासुद्धा त्यांनी घडवून आणलेली नाही. उगीच आपला फार्स करायचा, काहीतरी आम्ही करतो असं दाखवायचं, बातमीपुरतं करायचं, पण त्याची पा यांनी पाठपुरावा केलेला नाही. पाठपुरावा जर केला असता तर जे प्रश्न नव्याने जे सुटलेले आहेत ते परत निर्माण झाले नसते. आज तुम्ही ग्रामीण भागामध्ये बघा, एखाद्या म्हणजे असं विझत चाललेल्या शाळा, एखाद्या शाळेमध्ये दहा शिक्षक असतील तर रिटायर झाले चार पाच, आता चार पाच राहिले, कसं शिकवणार ते मुलांना?
हे जे आहेत ना, ह्या प्रश्नांना कुठंतरी त्या सभागृहामध्ये ते सांगितलं गेलं पाहिजे, त्याला व त्याची चर्चा झाली पाहिजे, इतर आमदारांचा त्याच्यावरती सपोर्ट मिळवता आला पाहिजे, त्यांना हे पटलं पाहिजे वास्तव, अरे हे खरंच चाललंय बरं का, हे हे भविष्यामध्ये अवघड आहे, हे ह्या सगळ्या गोष्टी त्या झालेल्या नाही आहेत. यांनी फक्त निवडून यायचं, आमदारकी मिळवायची आणि मिरवायचं, एवढाच यांचा एकमेव अजेंडा आहे. आणि इथं जरा यांना सोपं वाटतंय. मागच्या वेळेस एकाकडनं झाला, तर जो तो त्या पद्धतीनं एंट्री करतोय, जो तो घरांचा ॲड्रेस पाहतोय, ज्याच्या त्याच्या शैक्षणिक संस्था आहेत ते कार्यकर्ते म्हणतायत, ते कार्यकर्ते नाही आहेत जे तुमच्याकडे जे फिरतायत घराचे ॲड्रेस बघत ना, ते कार्यकर्ते नाही, ते कर्मचारी आहेत त्यांचे. त्यांच्यावरती एक प्रकारचा दबाव आहे, त्यांना असं टार्गेट दिलेलं आहे का तुला आज पन्नास लोकांना भेटावंच लागेल, त्याच्यावरती परत म्हणजे हे जे चाललंय ना शिक्षकांमध्ये यांच्या माध्यमातून, म्हणजे शिक्षक मतदारसंघ होता कशाला आणि त्याचा दुरुपयोग कशा पद्धतीनं होतोय हे खरंच आता तुम्ही मंडळींनी हे समाजामध्ये मांडलं पाहिजे. आणि आता आमच्या शिक्षकांनी ठरवलं हे नको आहे, हे आम्हाला चालणार नाही, म्हणून मी आता फिरतोय, आज जळगावमध्ये आलो. प्रत्येकाची अपेक्षा, अगदी जो शिक्षकांशी संबंधित नाही त्याची सुद्धा अपेक्षा हीच आहे, का रे तुमच्या मतदारसंघामध्ये दुसरी मंडळी कसं काय निवडून येतात आणि ते निवडून येतात त्यांना काय कळतं यातलं, म्हणजे असं इनोसंटली विचारलं जातं आणि ते खरं आहे. तर हे जे प्रश्न आहेत हे त्या सभागृहात मांडणे, त्याचा त्याला वेटेज मिळवून देणं, त्याची चर्चा घडवून आणणं आणि चळवळीतल्या लोकांना आपले प्रश्न मांडले जात आहेत, ते सुटत आहेत, म्हणजे खाली चळवळ पण स्ट्रॉंग होते. आमचे शिक्षक संघटना का बरं अशा खिलखिळ्या झाल्या, एकदम वीक का झाल्या, तर आमच्या प्रश्नांची चर्चा झाली नाही. मग साहजिक साधा कार्यकर्ता काय विचारतो, शिक्षक आता संघटना तरी काय करते, मग त्याच्यापासून बाजूला गेले. एखादा कार्यकर्ता आहे, मी त्यांनी सुचवलेलं काम अधिकारी जर करत नसतील, त्याला काही प्रोटेक्शन होत नसेल किंवा त्याचं काही चर्चा होत नसेल, तर साहजिकच ते काही उठाव घेत नाही. आणि मग अशी आमची चळवळ आता हळूहळू मोडत चालली. आणि त्याच्यात पण गेल्या दोन निवडणुकांमध्ये काय झालंय, हे संस्था चालक आले, मग संघट संघटनेमध्ये ह्या संस्था चालकांमधले जर कोणी संस्थेमध्ये कर्मचारी असतील तर हे बरोबर असो चुकीचं असो त्यांना यांच्या पाठीमागं राहावं लागलं.